नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सात्विक सोलर कंपनीविषयी माहिती घेऊया. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता कंपनीचं काम कसं आहे कसं नाही हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा खड्डा किती खोल घेतात हे सुद्धा आपण पाहूया. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून खड्डा खूप खोल गेलेला आहे. पाच फुटापर्यंत हा याची खोली गेलेली आहे. त्यानंतर आपण पाहू शकता रेती, सिमेंट, गिट्टी या ठिकाणी मिक्स करून हा पूर्णपणे भरण्यात येत आहे. त्यानंतर आपण पाहू शकता कशा प्रकारे काम सुरू आहे. मटेरियलसुद्धा हेवी मटेरियल आहे, पाहू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर आपण हा बॉक्स खोलूया. याच्यामध्ये कंट्रोलर आहे जे की मोटर चाली बंद करण्यासाठी उपयोगात येतो. तर पाहू शकता आपण कंट्रोलर बॉक्स आहे सात्विक सोलर. पाहू शकता आपण एकदम व्यवस्थित फिट करण्यात येत आहे, फिट केलेला आहे. हे अर्थिंग कनेक्शन आहे आणि वीज येत वीज पडत नाही याच्यावर, प्लेटावर. आणि प्लेटासुद्धा आपल्या बसवण्यात आल्या. काम पूर्ण झालेलं आहे. तर आपण आता पाणी बघूया याचं. पाणीसुद्धा आता पाच वाजलेले. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा पंप? अवश्य कॉल करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नंबर मिळेल. कसली अडचण असली पंपाविषयी तर कॉल करा, काही अडचण नाही, तुम्हाला योग्य माहिती मिळेल. यानंतर आपले बुलढाणा जिल् जिल्ह्यातले शेतकरी, त्यांना या पंपाविषयी काय वाटलं नेमकं, समजा त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया दोन शब्दात. तर चला तर मग.
मी रवींद्र वसंतराव डोळस, राहणार उमरा देशमुख, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आम्ही सात्विक सोलर घेतलेले आहे. त्याची माहिती चांगली मिळाली होती आम्हाला, म्हणून आम्ही हे निवडलेलं आहे. आणि आज सात्विक सोलर बसवलेले शेतामध्ये, तर चांगलं काम झालेलं आहे, तर त्याच्याबद्दल आम्ही खुश आहे जसं. आणि आता आता साडेपाच वाजले तरी पण पाणी मारले त्यांना, म्हणजे पाणी दिलेलं जसं पाहिजे तसं समाधानकारक. आणि त्यांच्या माणसांनी चांगलं काम केलेलं आहे. हेवी काम आहे, मटेरियल हेवी आहे.